लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, उद्या शपथविधी होणार, त्याच्याच आधी महिलांच्या खात्यात एकवीसशे रुपये जमा होणार, सोबतच दहा हजार रुपये महिलांना मिळणार. त्यासाठीची देखील एक विशेष योजनेविषयी माहिती या ठिकाणी आहे. तुमचं जर आधार कार्ड बँक खात्याशी जर लिंक असेल, बँक खात्याशी आधार कार्ड लिंक ज्या खात्यात आहे त्या खात्यात पैसे पाठवले जात आहे. फक्त तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असलं पाहिजे, डायरेक्टली तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत. पंधराशे चे एकवीसशे रुपये त्या ठिकाणी झालेले आहेत आणि त्याचे एकवीसशे रुपये खात्यात जमा होणार, तर दहा हजार रुपये जे आहेत तर दहा हजार रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहे त्याविषयीची देखील माहिती आज तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आज सोन्याचा दिवस आहे, उद्या शपथविधी होत असतानाच आज तुम्हाला पैसे वाटपाचा कार्यक्रम सुरू होतोय आणि अत्यंत अर्जंट तुम्हाला हे पैसे मिळणार आहे. माहिती नीटपणे समजून घ्या, कोणत्या बँक खात्यामध्ये हे पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तुमचं आधार कार्ड जे आहे ते बँक खात्याशी लिंक असणं गरजेचं आहे, मग तुम्हाला पैसे भेटून जाणार आहेत. तर सर्वप्रथम कोणत्या खात्यात पैसे यायला सुरुवात झाली त्याबद्दल आपण समजून घेणार आहोत आणि जी नवीन योजना आहे ज्या माध्यमातून दहा हजार रुपये देण्याचा दावा जो करण्यात आलेला आहे महिलांना, त्याविषयी आपण समजून घेणार आहोत. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पाहायचा आहे, तुमच्यासाठी फार दमदार हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओला व्हिडिओ पाहता पाहताच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करूया. पहा, अतिशय महत्वाचा सोन्याचा दिवस, महिलांना सोन्याची संधी मिळत आहे. संधीचं सोनं करा, दहा हजार रुपये महिलांना त्या ठिकाणी मिळणार आहे. कोणती नवीन योजना जी आहे, पण त्याआधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यात सर्वात फेमस झाली. आतापर्यंत साडेसात हजार रुपये तुम्हाला मिळाले. पहा, तुम्हाला सांगितलं जात होतं की निवडणूक संपल्यानंतर, निकाल लागल्यानंतर तुम्हाला एकवीसशे रुपये आम्ही देऊ. हे एकवीसशे रुपये आचारसंहिता निवडणूक संपल्यानंतर लगेच तुमच्या खात्यात टाकली जाणार अशी माहिती देण्यात आली होती. त्यामुळे सर्व माझ्या माता भगिनींनी काय केलं, पटापट बँकेमध्ये गर्दी केली, बँकेत गर्दी केली, आधार कार्ड जे आहे ते बँक खात्याशी लिंक करून घेतलं आणि आतापर्यंत भरपूर महिलांचं जे आधार कार्ड आहे ते बँक खात्याशी लिंक झालेलं आहे. आता वंचित ज्या महिला आहेत त्यांचं अजूनही बँक खात्याशी जे आधार आहे लिंक झालेलं नाही, त्यामुळे त्यांना पैसे आले नाही. कारण की त्या करून घ्या, ते केल्याशिवाय तुम्हाला पैसे येणार नाही, एवढंच लक्षात ठेवा, ते करणं गरजेचं आहे. आता आधार कार्ड लिंक जर तुमचं असेल तर सहावा हप्ता जो एकवीसशे रुपये आहे तो तुमच्या खात्यात जमा व्हायला अडचण नाही, त्याबद्दल आपण समजूनच घेऊ. परंतु दहा हजार रुपये जे आहेत ते महिलांना कशाचे भेटणार आहे, दहा हजार रुपये कोणत्या महिलांना भेटणार आहे, यासाठी कोणत्या महिला पात्र आहे त्याची माहिती देखील आज आपण नीटपणे समजून घेणार, कारण की फार सोन्याचा दिवस आहे. शपथविधी आधीच दोन ते तीन महत्वाच्या गुड न्यूज गिफ्ट महिलांना त्या ठिकाणी त्या ठिकाणी मिळत आहे.
त्याविषयी आज नीटपणे माहिती आज आपण समजून घेणार आहोत, त्यामुळे संपूर्ण माहिती समजून घेऊन घ्या. आता पहा, सुरुवातीपासून तुम्हाला समजून घ्यावं लागेल. हे व्हिडिओतले दोन ते तीन मिनिटं अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. पहा, लक्षपूर्वक समजून घ्या. दहा हजार रुपये कोणत्या महिलांना आणि त्यातच पंधरा हजार रुपये जे आहे तर महिलांना काम करून मिळणार आहे. तर कोणतं काम महिलांना घरबसल्या करायचं आहे त्याविषयीची देखील माहिती आहे. कारण की पहा, शपथविधीचा शुभमुहूर्त उद्या ठरला. पूर्ण दे राज्यभरामध्ये याची चर्चा सुरू होती, कोण मुख्यमंत्री होणार, कोण काय होणार, पण आता ते स्पष्ट झालेलं आहे. आणि मुख्यमंत्री शिंदे जे आहेत तर ते आपल्या दरेगावी त्या ठिकाणी गेले होते दोन दिवस, ते त्यानंतर आले, प्रकृती बिघडली त्यांची, दवाखान्यात ते ऍडमिट झाले. तर महिलांचा आशीर्वाद त्यांना लाभला, प्रकृती त्यांची सुधारलेली आहे, स्टेबल प्रकृती झालेली आहे. महिलांनी खूप शुभेच्छा त्यांना दिल्या होत्या आणि त्याच पाठबळ म्हणून त्या ठिकाणी ते आज बरे झाले आणि त्यांनी महिलांना शुभेच्छा दिल्या. त्यांचा आज शेवटचा दिवस आहे. पहा, उद्या मुख्यमंत्री शपथविधी घेतील आणि काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा आज शेवटचा दिवस आणि मग त्यामुळेच पैसे तुम्हाला कसे भेटतील या महिन्याचे डायरेक्टली भेटतील. पहा, मुख्यमंत्र्यांनी देखील एक विशेष सूचना महिलांसाठी दिली होती. कारण की पहा, आधार कार्ड जे आहे तुमचं बँक खात्याशी लिंक आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा जो चेंज झालेला आहे पहा पोस्ट ऑफिस बँकेचा, तसेच दोन तीन बँका ज्या आहेत तर त्या माध्यमातून देखील एक चेंज झालेला आहे. कारण की पैसे येण्यासाठी आता हे फार गरजेचं आहे. लाडकी बहीण योजनेविषयी ब्रेकिंग न्यूज आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः म्हटलेलं आहे, सर्व लाकड लाडक्या बहिणींसाठी अर्जंट त्या ठिकाणी एक आनंदाची बातमी दिलेली आहे. पहा, आज काळजीवाहू मुख्यमंत्र्यांचा शेवटचा दिवस आणि आली मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून खूप आनंदाची बातमी. पहा, पैसे तुम्हाला आता लक्षात लक्षात घ्या, कारण की काय होतंय, सोन्याचा दिवस काय आहे, सोन्याची संधी काय महिले महिलांना दिलेली आहे, काय गिफ्ट मिळणार, काय गुड न्यूज मिळणार. दहा हजार रुपये कोणत्या महिलांना, एकवीसशे रुपये कोणत्या महिलांना आणि पंधरा हजार रुपयाचा काय विषय आहे. नवीन योजनाच त्या ठिकाणी आज धक्कादायकपणे समोर आली. महिलांमध्ये आनंदाचं वातावरण जे आहे. आता पहा, सगळ्यात आधी जी घोषणा किंवा सगळ्यात आधीची जी अपडेट आहे ती अशा महिलांसाठी की ज्यांनी पहा ज्यांना ऑक्टो ज्यांना साडेचार हजार रुपये मिळाले. पहा, लक्षात घ्या, आता तुम्ही कोणत्या याच्यामध्ये बसता, कारण की टप्पे केलेले आहेत. लक्षात घ्या, पैसे मिळणारच, पण टप्पे तुम्ही कोणत्या टप्प्यात बसता नक्की कमेंट करून कळवा. आता पहा, तुम्हाला फक्त दीड हजार रुपयेच मिळालेत का, कमेंट करा. तुम्हाला तीन हजारच मिळालेत का, कमेंट करा. पहा, फार महत्वाची माहिती बरं का, नाहीतर एकवीसशे नाही, दहा हजार नाही, पंधरा हजार नाही, एक रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. कारण की बँकांचे नियम झाले आहेत चेंज. पोस्ट खात्यात जर तुम्ही खोलला असेल तर त्याचाही नियम बदललाय. आता पहा काय झाले, तुम्हाला दीड हजार मिळाले का, कमेंट करा. दोन हजार अडीच म्हणजे तीन हजार मिळाले का, म्हणजे दोन हप्ते मिळाले का, तीन हप्ते मिळाले का. त्यातल्या सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा निर्माण झाला होता की दिवाळीच्या वेळेस ऑक्टोबरमध्ये जो ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता जो मिळाला होता तो बऱ्याचशा महिलांना मिळाला नाही, तीन हजार रुपये मिळाले नाही.
तर त्याच्या मागचं जे कारण जे होतं, आता तुम्हाला किती पैसे मिळाले आणि तुमचं कोणत्या बँकेचं खातं आहे लगेच त्या ठिकाणी कमेंट करून कळवा. कारण की काय आलं, पंधराशे पंधराशे प्रमाणे तीन हजार रुपये खात्यात टाकण्यात आले होते दिवाळीच्या वेळेस. पण काय झालं, ऐंशी टक्के महिलांना पैसे मिळाले, वीस टक्के महिलांना मिळाले नाही. त्याचं मोठं कारण होतं, जे कारण आता तुम्हाला सहाव्या हप्त्याला आडवं येणार आहे. आणि जो आज जो सोन्याचा दिवस आहे, पहा अतिशय महत्वाचा दिवस आहे. आज तुम्हाला पैसे खात्यामध्ये त्या ठिकाणी येणार आहेत. कोणत्या दहा जिल्ह्यात म्हणजे कोणते जिल्हे आज असणार आहेत तेही सांगतो, पण बँक कनेक्टिव्हिटी जे आहे, आधार कार्ड आणि बँक खातं याचं जे लिंकिंग आहे ते लिंकिंग प्रॉपर नसल्यामुळे पैसे थांबवण्यात आले. मग आता प्रश्न असा निर्माण होतो की मागचे तीन हजार आणि आत्ताचे एकवीसशे किंवा मागचे साडेसात जरी मिळाले असले तरी आत्ताचे एकवीसशे किंवा अजूनही साडेसात मिळाले नसतील तर ते धरून एकवीसशे म्हणजे पहा नऊ हजार सहाशे काही महिलांना मिळतील, तर काही महिलांना तीन मिळाले नसतील तर तीन हजार अधिक दोन हजार शंभर असे पाच हजार शंभर किंवा फक्त एकवीसशे त्या ठिकाणी आज मिळतील. पण लक्षात घ्या, असे होऊ शकतं जर नीटपणे समजून नाही घेतलं का पहा निवडणूक संपल्यानंतर महिलांच्या खात्यात एकवीसशे रुपये टाकू हे सांगितलं होतं, पण झालं काय, बातमी यायला कशी सुरुवात झाली की आता एकवीसशे लगेच मिळणार नाही, आता पंधराशे रुपये मिळतील. कारण की सूत्रांकडून असे समजते की जे आता उद्या शपथविधी होतोय, शपथविधी एकदा झाला की हिवाळी अधिवेशन त्या ठिकाणी लागू होईल आणि हिवाळी अधिवेशनामध्ये निर्णय होईल पंधराशे द्यायचे की एकवीसशे द्यायचे. पण त्यातच जे ठाकरे गटाचे एक नेते आहेत तर त्यांनी मागणी केली की हे जे तुम्ही आहे एकवीसशे न करता तुम्ही तीन हजार रुपये महिलांना द्या, अशी मागणी देखील त्यांनी केलेली आहे. त्यामुळे ही योजना पुन्हा जोमानं राबवली जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे आणि त्याचं आश्वासन जे आजचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहे, त्यासह देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांनी देखील प्रचारामधून शब्द दिला होता की योजना कायमस्वरूपी सुरू राहणार, योजना काय बंद होणार नाही. पण त्यामध्ये काय आलं की सुधीर मुनगंटीवार जे आहेत, भाजपाचे जे मंत्री आहेत, त्यांनी देखील काल त्या ठिकाणी एक वक्तव्य केलं होतं की पैसे डायरेक्ट भाऊबीजला मिळणार, तर तसं नाही, त्यांनी परत क्लिअर केलं की पैसे हे तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार आहे. त्यातच जे अर्ज आहे पहा, आता महिलांना कोणती सोन्याची संधी मिळत आहे, कोणत्या महिलांना दहा हजार रुपये त्या ठिकाणी मिळतील, दहा हजार रुपयासाठी काय पात्रता आहे, पंधरा हजार रुपयासाठी काय पात्रता आहे. पण प्रशासकीय जे अधिकारी आहेत, बाल महिला बाल विकास मंत्री, तर त्यांना लवकरच आदेश देण्यात येणार आहे की अर्जाची छाननी होणार आहे. पहा, अर्ज भरताना काही चुका केल्या असतील, मग भले तुम्ही अर्ज नारी शक्ती दूत ॲप किंवा वेबसाईटवरून भरला असेल, तर आता हे काय अर्ज रद्द नाही होणार, पण अर्जामध्ये क्लिअर करण्याच्या काही त्रुटी असतील तर त्या क्लिअर करण्याची संधी देण्यात येणार आहे. पहा, खूप चांगला निर्णय आहे, सर्व महिलांना दिलासा मिळाला आहे. दिलासादायक अपडेट जे आहे ते आपण देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहोत. मग आता प्रॉब्लेम काय होणार, कोणत्या बँका चालतील, बँकांचा काही नियम बदलला. आता पहा, खूप महत्वाचा हा विषय अपडेट आहे, कारण की पहा हप्ते आले असतील नसतील आले, पण हे फार महत्वाचं आहे. बघा, बँक खाते कुठले चालतील? तर आजपर्यंत तुम्हाला एकही रुपये जरी बँक खात्यावर जमा झाले असेल, मग तुमचं बँकेचं नाव कुठलेही असू द्या, कारण काय होतंय, बँका असंख्य आहेत, असंख्य महिलांनी बँकाचे खाते उघडले असेल. आता तुम्ही कोणतं खातं उघडलं आणि किती पैसे आले कमेंट करा. पण तुमचं कोणतंही खातं असेल कोणत्याही बँकेचं, पण तुम्हाला आतापर्यंत एक रुपये जरी जमा झाला असेल तर बिलकुल काळजी करू नका, तुम्हाला पैसे येणार म्हणजे येणार. मग अडचण कोणाला येईल की ज्यांनी अर्ज भरून पैसेच आले नाही, त्या महिलांनी आपलं पासबुक, आपलं आधार कार्ड घेऊन बँकेकडे जायचं आहे. बँकेमध्ये विचारणा करायची आहे की आमची काय अडचण झाली आहे, आम्हाला काय प्रॉब्लेम झालेला आहे, लक्षपूर्वक विचारून घ्यायचं आहे, तर आणि तरच तुम्हाला त्या ठिकाणी पैसे येतील, कारण की त्या महिलांचा प्रॉब्लेम आहे. आता पहा, उद्या शपथविधी होतोय, जवळपास आज पैसे वाटप त्या ठिकाणी होणारच आहे अशी त्या ठिकाणी सूत्रांकडून माहिती आली होती, तर तीच अपडेट आम्ही देण्याचा प्रयत्न केला. दहा हजार रुपयाची जी योजना आहे, पहा दहा हजार रुपये आता ओडिसामध्ये सुभद्रा योजना सुरू करण्यात आली होती. ओडिसामध्ये सुभद्रा योजना जी आहे खास महिलांसाठी सुरू करण्यात आली होती, ज्या माध्यमातून वर्षाला दहा हजार रुपये महिलांना त्या ठिकाणी राबवले जातात. तिथेही भाजपचं सरकार आहे, इथे भाजप मित्रपक्ष महायुतीचं सरकार आहे. तर आपण अशी आशा करू शकतो की लवकरच महाराष्ट्रात देखील ही अशी काहीतरी क्रांतिकारी योजना महिलांसाठी सुरू होऊ शकते. तर त्या ठिकाणी अशी आपण आशा करूयात. आणि नक्कीच तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले, कोणत्या बँकेत खातं आहे, कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद.